संवादी ब्रह्मवत् ब्रह्म ततोपास्यापि मुच्यते उत्तरेतापनीयेत श्रुतोपास्यगणे कदा.
परमात्मा दयानंद पूर्ण पुरुष माया स्वमेव जगद्भूत्वा.
हे नाटकदीप प्रकरण आहे. पहिला याचा अध्यारोप करतात, नंतर त्याचा अपवाद करतात. तेव्हा पहिल्या दोन श्लोकामध्ये अध्यारोप केलेला आहे. म्हणजे परमात्मा द्वयानंदपूर्वक स्वमाया स्वयमेव जगद्भूत्वा प्रविशत जीवरूपदा. परमात्मा द्वयानंद पूर्ण. सृष्टी उत्पत्तीच्या पूर्वी कोण होता? परमात्मा होता. सृष्टी उत्पत्तीच्या पूर्वी कोण होता याच्याविषयी बरेच वाद आहे बघा. बुद्धांचा शून्यवाद आहे, त्याचं खंडन केलेलं असतं. शून्य म्हणजे काही नाही, काही नाही मधून आणि बरं का अभावामधून कोणत्याही भावाची उत्पत्ती होऊ शकत
नाही.
अभाव हा उपादान कारण होऊ शकत नाही. मग सृष्टीच्या पूर्वी कोण होता? परमात्मा. तो कसा होता? आनंद स्वरूप आहे. आनंद आहे, पूर्ण आहे. काल आपलं होऊन गेलं की पूर्ण कोणाला म्हणायचं नाही का? धरण किती जरी मोठं झालं तरीसुद्धा ते अपूर्ण आहे. आणि समुद्र कसा आहे? पूर्ण आहे. मनुष्य जीवन हे सुद्धा आहे बघा. एखादं स्त्री जीवन आहे, स्त्री जीवन अपूर्ण आहे ते. आणि एखाद्या आणखी योग्य अशा पुरुषाची समरस झाली म्हणजे ती पूर्ण. म्हणून बापाने सुद्धा योग्य वयात आल्यानंतर मुलीचं काय केलं पाहिजे? लग्न. बाप अपराधी ठरत असतो. काय ठरत असतो? भारतीय संस्कृतीमध्ये तसा विचार आहे. म्हणून सृष्टी उत्पत्तीच्या पूर्वी परमात्मा होता, तो पूर्ण स्वरूपाचा आहे. मग जगत कार्याकरता एक माया मानावी लागत असते. मग स्वमाया ती शक्ती भगवंताची शक्ती म्हणतात, लीला शक्ती म्हणतात. त्याच्याकडे शक्ती, कोणतंही कार्य शक्तीने होत. तुमच्या ते पंचदशी विचारसागरामध्ये पाच देवता सांगितलेले आहेत. एक विष्णू, शंकर, गणपती आणि पुढे सूर्य आणि शक्ती. विना शक्तीशिवाय कार्य होऊ शकत
नाही.
मग मायाच्या द्वारा तो जगत बनला आणि पुढे हे जगत नाही का जड स्वरूप आहे, कार्य करू शकणार नाही. म्हणून त्याच्यामध्ये जीवरूपाने काय केला?
प्रवेश केला.
तेव्हा एकच परमात्मा जर सर्वांच्या ठिकाणी आहे तर मग काही निंद्य का पूज्य का आणि काही पूजक का, असा प्रश्न. उत्तम देहामध्ये विष्णू झाला, देवता भवे, त्याला देवता असं म्हणत असतात. मर्तामदम देहेषु स्थितो भजती मूर्तता. आणि मृत्यूलोकातील मर्तदेहामध्ये निवास केल्यामुळे तो पूजक झाला आहे ना. पूज्य आणि पूजक, पूजा करणारा असतो त्याला पूजक म्हणायचं आणि ज्याची पूजा करायची असेल त्याला पूज्य म्हणायचं. देवता कशा आहे? पूज्य. आणि आपण पूजा करणारे कोणा? पूजक. काहीतरी पुण्याचा उदया झाल्याशिवाय माणसाला विचार करण्याची शक्ती प्राप्त होत नाही. म्हणून आता पुढे त्याचा अध्यारोप करतात, अध्यारोप केल्यानंतर अपवाद करतात. मड तसंच ठेवायचं असतं की त्याची विल्हेवाट लावायची असते. म्हणून आता अनेक भजन जन्म भजनात स्वविचारम चिकीर्षती. अनेक जन्मापर्यंत भजन केल्यानंतर आपल्याला आपल्या उद्धाराची तळमळ प्राप्त होत असते. मनुष्यत्व आणि पुढे मनुष्यत्व प्राप्त झालं, पण मुमुक्षुत्व कुठं आहे? पण मुमुक्षुत्व म्हणून संताची संगती, मग त्याच्यामध्ये कळत असतं आपलं काहीतरी कर्तव्य आहे म्हणून. मग आपण कोण आहोत नाही का, याची इच्छा उत्पन्न होत असते. आणि अनात्म पदार्थाचा काय होत असतो? निराश होत असतो. देहसुद्धा आत्मा आहे का अनात्मा आहे? मग ते माया कार्य आहे. कोणतं कार्य आहे? मग त्याचा निराश होत असतो. आणि जे सद्रूप असते त्याचा निराश होऊ शकत नाही. एखादं ज्वारीचं ताट असलं त्याला कोंडा येत असतो, ज्वारीचं कणीस असते, कोंडाचा काय होतो? निराश. दानात जसाच्या विचारता निरसले नाही. नासते विद्यते बाबा न कोंडा पैसा कोंडा गुडे असं त्याच्यात सांगितलेलं आहे. म्हणून मायेचा निराश झाला नाही का? निराश झाल्यानंतर काहीच उरत नाही का? आपलं वेदांतशास्त्र आहे, आपलं स्वरूप पुरं शिल्लक राहत असे. अद्वयानंद रूपस्य सद्वयांच दुःखिता बंध प्रोक्ता स्वरूपेण स्थिती मुक्ती. अद्वयानंद रूपस्य परमात्मा कसा आहे? अद्वय आणि आनंद स्वरूप आहे, आहे ना. सद्वयांच दुःखिता म्हणजे सद्वयांच दुःखिता बंध कसा आहे? नाही का? दुःख म्हणजेच बंधन, बंध म्हणजे मग त्याच्या ठिकाणी द्वितीयत्व आणि दुःखित्व येणं याचंच नाव काय आहे? बंध.
प्रोक्ता त्याला बंध समज असा. आणि पुढे विचाराच्या योगाने ज्ञानाच्या योगाने सर्वांचा निरस झाल्यानंतर स्वरूपस्थिती शिल्लक राहत असते. ती कोणती अवस्था मग? मुक्त अवस्था. ज्या ठिकाणी कोणत्याही प्रकारे उपाधीचा संबंध नाही, शरीरात असूनही शरीर धर्माचा त्याच्या ठिकाणी निराश झालेला आहे. शरीरातच आहे, कुठे आहे?
शरीरात
पण कोणत्या बोधाने शरीराचा माझा काही संबंध अशा बोधाने जातं.
नाही.
अशरीर म्हणतात. काय म्हणायचं?
शरीरी
मग शरीराच्या धर्माचा तो काय घेत नाही, आपल्यावर आरोप घेत नाही. आपण सगळ्या शरीराच्या धर्माचा काय घेतो?
आरोग्य
नव्या नव्या शरीरावरून भिन्न असणारे पदार्थाचा आपण काय घेतो?
अभिनिवेश
कल्पना करा, एखादा मनुष्याला नुकताच पाऊस पडलेला असला आणि मोटरसायकलने काय करतो? प्रवास करतो. समोरून मनुष्य चालला होता, त्या प्रवासामुळेच मग चिखलाचे शितोडे कुठे उडले कपड्यावर. मग तेवढ्यावर काम मागते काय मग? मग मारा बाचा बाचीन पुढे मारा कपडे आणि चिखलाचे हे कुठे उडाले मग याचे आहे का नाही? कपड्याचे काही संबंध आहे का? पण तादात्म्य घेतलं ना. भांडण कशामुळे झालं
तादात्म्य घेतलं
नाही का? सदरा याच्याहून काय वेगळं आहे, पण वेगळं असून काय घेतलं आणि पडे मग असं त्याच्याशी तसं शरीराहून आत्मा काय आहे? मग शरीराचे सगळे धर्म कोणा ठिकाणी आपल्या मी काळा आहे, मी गोरा आहे, मी जन्मणार आहे, मी मरणार आहे, सगळे धर्म.
आत्म्याच्या ठिकाणी.
त्याच्यात तीन शरीरं घ्यायची किती? स्थूल, सूक्ष्म आणि कारण. या सगळ्या धर्माचा आरोप कोणावर होतो आणि त्याच्यामुळे दुःखी होत असतो. काय होतं? वास्तविक त्याचा आपल्याशी काही संबंध. अद्वयानंद रूप सद्भयांचे दुःखिता बंध प्रोक्ता स्वरूपेण स्थिती मुक्ती. मग मुक्त आत्माही जर झाला, जोपर्यंत देह आहे तोपर्यंत देहात राहतोच घेतो. मग आपल्यात आणि मुक्त परमात्म्यामध्ये काय फरक संबंध आहे? नाही आलं का लक्षात? हे बाबा, मुक्तही मोक्ष झाला ते देहातच आहे ना. मग आपण बद्ध असलो तरी कुठे हो? दोघांमध्ये काय फरक? तर देहात आहे पण मी देह नाही या बोधाने. देहाचा आणि माझा काही संबंध. यस्य नाहंकृतो भाव, तो देहाच्या कोणत्याच धर्माचा आपल्या ठिकाणी आरोप करीत म्हणत देह झाले, देहाचे काय झाले, माझा त्याच्याशी काही संबंध नाही या बोधाने असं.
मुक्त अवस्थेमध्ये काय एकदम देह पडून जातो का, असं थोडं आहे काही. ज्ञान झालं म्हणजे नाही तर मग ते ज्ञान रोग होईल काय होईल. कोणी ब्रह्मज्ञान घेण्याचा प्रयत्न करणार म्हणलं का हो, ब्रह्मज्ञान घ्या की वेदांत सेवा वा म्हणायला लागले, ज्ञान झालं की माणसाचा देह पडून जातो, कशाला वेदांत शिकत. मुक्त झाला तरी देहाचे धर्म राहत नाही. मुक्ताचाही सुद्धा देह काय आहे, त्यालाही सुद्धा बरं नाश आहेच की काय आहे. देह म्हटल्यानंतर नाशणे हा देहाचा काय आहे आणि न नासणे हा कोणाचा स्वभाव आहे, हे कुठे सांगितलं दुसऱ्या अध्यायामध्ये भगवंताने. म्हणून आपल्या इथे झालं होतं ते. म्हणून सदा विचार आहे तस्मात जगज्जीव नाही नाही अविचार कृतो बंध
विचारेण निवर्तते.
आणि तस्मात जीव परात्मा सर्वदा.
सर्वदैव विचारयेत्.
म्हणून अविचार कृतो बंध, अविचारामुळे ब्रह्म आपल्या ठिकाणी आलेला आहे. जर आपण त्याचा विचार केला तस्मात जीव परात्मानु सर्वदा एव. म्हणून आपण कोण आहोत, आपलं मूळचं स्वरूप कोण आहे? मनुष्य देह विचार प्रधान असल्यामुळे माणसाने त्याचा काय करावा, कारण विचार नावाची शक्ती फक्त मनुष्य देहातच आहे. बाकी दुसऱ्या देहामध्ये एक मनुष्य देह केली करून सगळे भोगात्मक देह आहे. कोणचे भोग आहे? केवळ भोग भोगणे एवढाच त्यांचा पुरुषार्थ आहे, दुसरा पुरुषार्थ. मग क्षणोक्षणाची करावा विचार करावया. आता अहम अभिमंता करता असो तस्य साधनम आणि मनस्तस्य क्रिये बहिर्मुक्ती क्रमोत्थिते. मतलब याच्यात सांगितलं ना मला जीव आणि परमात्मा याचा काय केलं पाहिजे. आता जीवाचा विचार करा, कोणाचा विचार अगोदर? अहम अभिमंता एक करता असो तस्य साधनम मनस्तस्य क्रिये अंतर्बहिर्वृत्तो क्रमोत्थिते. अहम अभिमंता एक करता असो तस्य साधन. अहम अभिमंता देहाच्या ठिकाणी मी असा अभिमान ठेवणारा त्याला करता असं म्हणतात. अभिमान आहे ना, आपण देह पंचमहाभूताचा आहे, मग आपण आपल्याला मीच का म्हणतो? आपल्या ठिकाणी देहाचा काय आहे अभिमान नाही का? अभिमान असतो ना असं. हे पाय एखादं शेत विकलं, आतापर्यंत शेताच्यावरती याचा अभिमान होता कोणाचा?
नाही का? विकण्याच्या पूर्वी शेताला कोण म्हणतं? मालक म्हणतात मी. पण विकल्यानंतर शेत जिथंच आहे, मग फरक काय पडला? आपला अभिमान काढला आणि दुसऱ्याचा अभिमान. मग आता आपला अभिमान आतापर्यंत माझा देह म्हणतो, आता माझा देह म्हणतो का? आता माझं शेत म्हणतो का तो? मग काय शेत जसंच्या मग बदल कशामध्ये पडला? अभिमान. म्हणून आपल्या ठिकाणी देहाचा काय आहे मग? अभिमान आहे. त्यालाच करता असं म्हणतात. काय म्हणतात? आणि त्याचं साधन कोणतं आहे? मनस्तस्य साधन. मन आहे त्याचं काय आहे? शरीर म्हटल्यानंतर सर्व अंगाने पूर्ण असं एकच अंतःकरण वृत्ती असते. संकल्प विकल्प जर करत असेल तर त्याला मन म्हणायचं. निश्चय करीत असेल तर बुद्धी म्हणायचं. अभिनिवेश घेत असेल तर अहंकार म्हणायचं. चिंतन करत असेल तर मग त्याचं साधन आहे. मन हे त्याचं साधन आहे. आणि मनस्तस्य क्रिया अंतर्बहिर्वृत्ती क्रमस्थिती. मनस्तस्य आणि मनाच्या क्रिया, एक अंतर आणि दुसरी बहिर्वृत्ती क्रमाने. एक कोणती वृत्ती अंतर्वृत्ती आणि दुसरी कोणती बहिर्वृत्ती क्रम. त्याच्या दोन वृत्ती त्याच्याकडे आहे. मग शरीराच्या ठिकाणी आणि मी असा अभिमान धरणारा तो करता आहे. मन हे त्याचं साधन आहे आणि मनाच्या आहे अंतर्बाह्य अशा दोन वृत्ती आहेत. तेव्हा अंतर्बाह्य वृत्ती या कोणत्या आहेत त्याचं इथं वर्णन 7व्या श्लोकामध्ये आहे. अनयो स्वरूपम विषयम विविच्य दर्शयति, त्याचं वर्णन करून या ठिकाणी सांगतात. अंतर्मुखा वृत्ती अमितेषा वृत्ती कर्तारमल्यकेत आणि बहिर्मुखे तेषा बाह्यम वस्तित्वमल्यकेत. अंतर्मुखा वृत्ती अमितेषा वृत्ती कर्तारमल्य. जी अंतर्मुख वृत्ती आहे, कोणती अंतर्मुख? अहम मी कोणीतरी आहे ही वृत्ती कर्तारमल्यकेत. त्याला कर्त्याचा आणखी उल्लेख करून सांगतात. दोन वृत्ती आहे ना, एक अंतर्वृत्ती आणि एक मग अंतर्वृत्ती कोणाला विषय करते? कर्त्याला. अंतर्मुखावृत्ती तेषां कर्ता वृत्ती, ती कर्त्याला विषय करत असते. आणि बहिर्मुख वृत्ती काय करते? बहिर्मुख वृत्ती तेषा बाह्यम वस्तादी उल्लेख. बाह्य जे पदार्थ देहाला सोडून जे पदार्थ आहे त्याला ही वृत्ती म्हणतात. दोन आहे ना पदार्थ. आता आपला हा देह आहे, त्याला आपण हा देह म्हणतो का मी देह म्हणतो? हे पुस्तक आहे, पुस्तकाला मी म्हणतो का आपण? मी याला काय म्हणतो? हे व्याकरण असताना त्याच्यामध्ये प्रथम पुरुषवाचक कोण, द्वितीय पुरुषवाचक कोण, तृतीय पुरुषवाचक कोण. एकाला विचारलं, म्हणलं अरे दोनमध्ये काय फरक आहे, नपुंसक आणि पुंसक. त्याने सांगितलं, म्हणलं दोन्ही एकच आहे. पण दोन लिंगात चालत असते ना ते. एखादा आम शब्द असला त्याला लिंगीत कसा चालवायचा, त्याच्यामध्ये अकारांत, इकारांत, उकारांत. हरी शब्द कसा आहे आणि राम शब्द कसा आहे, पितृ व्याकरण बरेच दिवस शिकवलं नाही, चांगलं तयार व्हायचं. पोरं शास्त्री झाले ना बा, पोरं मग आचार्य झाले की. एक तर पोरगा असा होता शाळेतच गेला नाही, काय गेला नाही, त्याचं नाव हरिदास. शाळा माहितीच नाही बा. मग आम्ही आपलं त्याला शिकवायचे थोडंफार. त्याला श्लोक म्हणता येणार, ऊर्ध्व मूल मद शाखमस, मग त्याला संतांची ऊर्ध्व मूल मद शाख असं शिकवायचं त्याला. आणि पुढे गीतेची तयारी, पुढे आणि व्याकरण. पण त्याच्यामध्ये म्हणायचं त्यांनी परस्मय परस्मैपदीच का अमक्या आकारांत अनुकारांत. पुढे तीन विषयाचा आचार्य झाला. किती? वेदांताचार्य, पुढे भागवताचार्य, पुढे व्याकरण. असं काय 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 सहज सांगितलं. जिज्ञासा कुठे नेल माणसाला काही सांगता येत आता जाऊ दे. त्याच्यावर काही पोरं बिरं असले सेवा करणारे, त्यांना जर भागवताचा श्लोक आठवला नाही किंवा काही आठवलं नाही, म्हणलं माझ्याकडे कशाला राहत होतो, भागवत येत नाही तुला कुठ म्हणाले. माझ्याजवळ असून भागवत येत नाही. सहज इथे दृष्टांत म्हणून सांगितलेलं आहे. म्हणून अंतर्मुख असलेली जी वृत्ती असते ती कर्त्याला विषय करते, आणि बहिर्मुख असलेली वृत्ती या वस्तूला काय करते, ती देवाहून भिन्न असणाऱ्या वस्तूला ती काय करते, विषय करते. इदमे विशेषा स्युर्गंधरूपा रसादया सांकर्येन वैन्यात्यान रूप. इदमये विशेषा स्युर का म्हणायला लागले, जर मनानेच जर आणखी या वृत्तीने जर आणि हे सर्व होत असेल, कार्य होत असेल, मग इंद्रियन वगैरे याचा काय उपयोग आहे नाही का? म्हणजे याच्या नाही आलं का लक्षात? जर मनानेच जीवाचं काय होतं आहे, मग इंद्रियाचा उपयोग, मग इंद्रियाचा उपयोग झाला पाहिजे ना. नाही का? एखाद्या कुठं कीर्तनाला आपण गेलो, दोन पोरं जर नेले, तीन पोरं जर नेले, मग चाल देण्याचं काम म्हणजे एकालाच दिलं तर बाकीचे दोघं म्हणत असतात का भाकरी खायला बोलवलं. आमचा काय तिघाला काय द्यावं लागते. पकवाजी सुद्धा दोन तिघाला आल्या. एखाद्याचं बघा तर पकवाज वाजत होता कीर्तनामध्ये, आणि दुसरा पकवाजी आला. कोणता पकवाजी? मग सहज कीर्तनकाराने सांगितलं, म्हटलं बा याला बसू दे कीर्तनाला, तू काय हो बाजूला होता. हानू का म्हणला दुसरा मला बाजूला करतो का? हे अवघड नातं आहे काय, हे खूप सांभाळावं लागत असते. आमचा काही उपयोग आहे का? त्याच्याकरता सातावा श्लोक आहे नाही, आठवा श्लोक आहे बा. इदमो ये विशेष सुगंध रूप प्रसादया असांकरेण तान विद्यात ग्रहणांद्रिय पंचकम. इदम ये विशेष इदम याच्यामध्ये हे म्हणून जे म्हटलं जात असेल ते कोणते कोणते? गंध रूप रसादया असांकरेण. मग हे पहा, हे प्रत्येक पदार्थावरती असणारे धर्म असतात ना. एक आंबा घेतला, आंब्याचा रंग कोणामुळे कळाला तुम्हाला? डोळ्यामुळे. तर मऊ आहे का कठीण आहे त्या स्पर्शामुळे. बरं, एक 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 काय, मग नाकाला लावला तर दुगंध, आणि जिभेच्या शेंड्याला लागला तर. प्रत्येकाचे विषय कसे आहे? शब्द, स्पर्श, रूप, रस, बरोबर. ही पाच ज्ञानेंद्रिय आपल्या विषयाला काय करते? जाणते. हाताला कळते का साखर गोड आहे का मीठ खारट आहे म्हणून? मग हे कोणाला कळते? मग पाच इंद्रियांचा काय उपयोग आहे ते याच्यामध्ये सांगितलं. हे बघ, गंध रूप रसाद या आदी शब्दांनी बाकीचे घेऊन टाकायचे. असंकारेने तारे भेटतात, त्याच्यामुळे आपापल्या विषयाला ते काय करतात? जाणतात. नाही का? डोळा जर कुठेच डोळ्याला जायचं होतं कुठेतरी पार्टी करता, शेजार धर्म कानाचा, त्याला सांगितलं, म्हणलं बा आपला शेजार धर्म आहे की मी काही दिवस येत नाही, तेव्हा वाचण्याचं काम तुमच्याकडून होऊ द्या. म्हटलं ऐकण्याचं काम आहे, वाचण्याचं काम आमच्याकडे नाही. एकाच विषयाला एक विषय काय करतो म्हणजे इंद्रिय फुकट गेली का कामी लागले, असं त्याचा अर्थ बघा.
आता करता कोणाला म्हणजे परमात्मा कोणाला म्हणायचं? तर नववा श्लोक आहे बघा. कर्तारांच क्रिया तद्वत व्यावृत्त विषयानपि स्फोरैक एक यज्ञेन अयो असो साक्षी चिदत्र विभू. कर्तारांच्या क्रिया तद्वत हे करता त्याच्या दोन क्रिया बहिरंतर आणि कोणती आंतरयुक्त आणि बहिर्युक्त. व्यावृत्त विषयानपि असलेले हे सगळे विषय स्फोरयत एक यत्नेन साक्षी चित भाऊ. या सर्वाचं प्रकाशन कोण करतं? कोणीतरी त्याचा प्रकाशक काय केलं पाहिजे? क्रमाक्रमाने प्रकाशन करतो का एकदम युगपत करतो? स्फोरत एक यत्नेन यस, आणि त्यालाच परमात्मा तत्व असं म्हणतात, त्याला साक्षी असं म्हणायचं असतात. वेदांत शास्त्रामध्ये साक्षी असं म्हणतात. तो किम स्वरूप आहे? चिद, केवळ चित स्वरूप आहे, नाही का? आत्मा कसा आहे? सद्रूप, पुढे पुढे आनंद. म्हणजे ज्या अर्थी तो प्रकाशन करतो त्या अर्थी तो काय आहे? चित्त स्वरूप आहे. त्यालाच म्हणतात कोण? दोन याचा विचार करायचा सांगितलं ना, सदा विचार तस्मात जगत. दोन श्लोकामध्ये जीवाचा विचार केला आहे का रे? आणि खालच्या श्लोकामध्ये कोणाचा आता विचार सुरू होणार? परमात्म्याचा. परमात्मा कसा आहे? सद्रूप आहे, चिद्रूप आहे. या सर्व विषयाचा जो जो कोणी प्रकाशन करतो त्याच्यावरून प्रकाशन करणारा भिन्न असला पाहिजे. नाटक दीप आहे ना, त्या नाटकामध्ये सगळे येत असतात. दिवा विजला तर मग त्या सर्वाचं प्रकाशन कोण करतो? तो अंधार रूप आहे का प्रकाश रूप आहे? मग या सर्वाचं प्रकाशन परमात्मा करतो. तो जड स्वरूप आहे का चिद्रूप आहे? जडाकडून कुठंच कार्य होत असते का? मग कोणीतरी त्याचा मग दिवा जसा आणखी त्या नाटकामधला सर्वाचा प्रवाह बरे सर्व निघून जरी गेले तरी तो जसाचे आणखी पुन्हा क्रमाक्रमाने त्याचं काय केलेलं आहे, वर्णन केलेलं आहे. राहिलेला विषय कधी सांगू?